श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. छोटंसं का होईना आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये देवघर हे असतंच आणि आपण प्रत्येकजण आपल्या दिवसाची सुरुवात ही देवघरातील देवांची पूजा करून करत असतो. ज्या घरामध्ये देवघर नाही ते घर स्मशानवत मानलं जातं, म्हणून आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये छोटंसं का असेना देवघर हे असलंच पाहिजे. आपल्यापैकी बरेच जण आपल्या देवघरामध्ये कुठे काही वस्तू बघितली तर ती घेऊन येत असतो आणि आपल्या देवघरामध्ये ठेवत असतो. पण तुम्हाला हे माहीत आहे का, काही गोष्टी काही वस्तू आपल्या देवघरामध्ये ठेवल्याने आपल्या घराला देवदोष हा लागू शकतो. आपल्या घराला देवदोष लागू नये म्हणून काही महत्त्वपूर्ण नियम हे आपण पाळले पाहिजे. आपल्या देवघरामध्ये जेवढ्या वस्तू आवश्यक आहेत, जितके देव आवश्यक आहेत तितकेच आपण ठेवले पाहिजे. नको असलेल्या गोष्टी आपण चुकूनही आपल्या देवघरामध्ये ठेवू नये. आपल्या घरातल्या रीतिरिवाजाप्रमाणे जितके देव आपल्या घरामध्ये असणं आवश्यक आहे तितकेच देव आपण आपल्या देवघरामध्ये ठेवले पाहिजेत. आपल्या देवघरासंबंधित काही महत्त्वपूर्ण नियम हे आपण पाळले पाहिजेत, नाहीतर यामुळे आपल्या घराला देवदोष हा लागू शकतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच संपूर्ण महत्त्वपूर्ण माहिती देणार आहे की आपल्या घराला देवदोष लागू नये म्हणून आपण आपल्या देवघरामध्ये काय ठेवू नये, देवघरासंबंधित कोणते महत्त्वपूर्ण नियम हे आपण पाळले पाहिजे की जेणेकरून आपण केलेली पूजा ही सफल होईल आणि त्या पूजेचे पूर्ण फळ आपल्याला मिळेल. याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हो, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणि जर तुम्ही पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर येत असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि ऑल नोटिफिकेशन या बटनावर सुद्धा क्लिक करायला विसरू नका. म्हणजेच असेच अधिक माहितीपूर्ण व्हिडिओ जेव्हा मी बनवेल तेव्हा त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि माझ्या व्हिडिओमधून तुम्हाला अशीच आध्यात्मिक अधिकाधिक माहिती नक्की मिळेल. देवदोष लागू नये म्हणून आपण हे नियम पाळलेच पाहिजेत, तरच आपली पूजा ही सफल आणि संपूर्ण होत असते असं मानलं जातं. अशा काही गोष्टी आहेत, अशा काही चुका आहेत की ज्या आपण देवपूजेमध्ये केल्या नाही पाहिजेत, ज्या गोष्टी देवघरामध्ये ठेवणं अशुभ मानलं जातं. तर कोणत्या आहेत त्या गोष्टी आणि कोणते आहेत ते नियम, याबद्दलच संपूर्ण माहिती आपण आता जाणून घेऊया. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये एक देवघर असतेच. यामध्ये घरात सर्व देवदेवतांचे फोटो ठेवलेले असतात आणि आपल्या घरातील प्रत्येक व्यक्ती या फोटोंची पूजा करत असते. पण हिंदू धर्मामध्ये पूजेशी संबंधित सर्व नियमांबद्दल सांगितलं गेलेलं आहे. या नियमांचं पालन हे आपण केलंच पाहिजे. देवघरामध्ये पूजा करताना अशा काही गोष्टी अजिबात ठेवू नये आणि जर तुम्ही चुकून या गोष्टी तुमच्या देवघरामध्ये ठेवल्या तर देव कोपतो असं मानलं जातं. घराला देवदोष हा लागू शकतो. तुमच्या घरातही देवघर असेल आणि कदाचित तुमच्याकडून सुद्धा या चुका होत असतील. तुमच्या देवघरातही जर तुम्ही अशा काही वस्तू, अशा काही गोष्टी ठेवल्या असतील तर तुम्ही आजच तुमच्या देवघरातून लगेच या वस्तू काढून टाका.
तुमच्या देवघरामध्ये जर तुमच्या देवपूजेतील देव हे एकमेकांना पाहत आहे असे तुम्ही चुकूनही ठेवू नका. देवघरामध्ये धन पैसे दडवून ठेवू नये. देव्हाऱ्यात कमीत कमी देव हे असले पाहिजेत. आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये कमीत कमी मूर्ती किंवा कमीत कमी देवांचे फोटो हे असले पाहिजेत. जितके आवश्यक आहेत तितकेच देव आपण आपल्या देवघरामध्ये ठेवले पाहिजेत. आपल्या देवघरामध्ये एकच देवाच्या दोन किंवा त्यापेक्षा जास्त मूर्ती या चुकूनही असू नयेत. असं जर तुमच्या देवघरामध्ये असेल तर त्यामुळे काय होतं की यापैकी एकही देव हा कार्य करत नाही. मग आपण कितीही देवपूजा केली तरीही त्याचे फळ हे आपल्याला मिळत नाही. त्यामुळे आपल्या देवघरामध्ये एकच देवाच्या दोन किंवा त्यापेक्षा जास्त मूर्ती या कधीही असू नयेत. पण जर त्याच देवतेची मूर्ती आणि फोटो असेल तर चालेल. दोन वेगवेगळ्या देवी असतील तरीसुद्धा चालेल, पण त्यापेक्षा जास्त नको. त्याचप्रमाणे तुमच्या देवघरामध्ये जर तुम्ही दत्तक गेलेल्या घराण्याचे अगर बुडीत घराण्याचे देव देवघरामध्ये पूजत असाल तर ही चूकसुद्धा तुम्ही चुकूनही करू नका. दत्तक गेलेल्या घराण्याचे किंवा बुडीत घराण्याचे देव हे आपण आपल्या देवघरामध्ये चुकूनही पूजू नये. त्या सर्वच देवांचे विधिवत विसर्जन करून नवीन देव आपण करावेत. जरी सोन्याचे देव असले तरीसुद्धा त्यांचे विसर्जनच करावे, नाहीतर जी व्यक्ती ते देव पूजत आहे तर त्या व्यक्तीची वंशबुडी होऊ शकते. त्या व्यक्तीचा वंश हा पुढे वाढू शकत नाही आणि त्या व्यक्तीला अनेक संकटांना सामोरं जावं लागतं. त्याचप्रमाणे आपल्या देवघरामध्ये भगवान शंकरांची मूर्ती अगर फोटो पूजू नये. घराचे वातावरण स्मशानवत होऊ शकते, कारण भगवान हे शंकराचे सगुण रूप स्मशानातच तांडव नृत्य स्वरूपात मानले जाते. आपण आपल्या देवघरामध्ये शिवपिंडही ठेवू शकतो, पण आपल्या देवघरामध्ये आपण चुकूनही शंकराची मूर्ती किंवा फोटो हा पूजू नये. आणि त्याचप्रमाणे अत्यंत महत्त्वाचा नियम म्हणजे संसारी माणसाने मारुतीरायाची आपल्या देवघरामध्ये पूजा करू नये. आपल्या देवघरामध्ये आपण मारुतीरायाचा फोटो किंवा मूर्तीही चुकूनही ठेवत नाही, कारण यामुळे आपल्या कुटुंबाचा वंश खंडित होण्याची शक्यता असते. आणि त्याचप्रमाणे आपल्या देवघरामध्ये शनीची पूजासुद्धा करू नये. यामुळे आपलं सर्व जीवन हे संकटमय आणि उदास राहू शकते. त्यामुळे चुकूनही शनीची मूर्तीची किंवा फोटोची पूजा आपण आपल्या देवघरामध्ये चुकूनही करू नये. आणि तसंच आपल्या देवघरामध्ये आपण मुंजासुद्धा पूजू नये. यामुळे बाकीचे देव हे काम करत नाहीत. शिवाय त्या मुंजास सद्गतीपासून बंधनात अडकवल्यामुळे पूजा करूनही त्याचे फळ आपल्याला मिळत नाही, त्या उलट शापच आपल्याला मिळतात. म्हणून तुमच्या देवघरामध्ये तुम्ही जर मुंजा पूजत असाल तर ही चूक तुम्ही चुकूनही करू नका. त्याचप्रमाणे आपल्या देवघरामध्ये काळभैरवाची पूजा देखील निषिद्ध मानली आहे. कालभैरव देवता ही यम असून ती अतिउग्र आणि कडक आहे आणि म्हणूनच या देवतेची सुद्धा पूजा आपण आपल्या देवघरामध्ये चुकूनही करू नये. या देवतेची मूर्तीसुद्धा आपण आपल्या देवघरामध्ये चुकूनही ठेवू नये. त्याचप्रमाणे आपल्या देवघरामध्ये म्हसोबासुद्धा पूजू नये. त्यामुळे आपल्या कुलदेवीची कृपा छत्र आपल्या कुटुंबावर राहत नाही आणि आपल्या कुटुंबाला नेहमी अनेक संकटांना सामोरं जावं लागतं. तसंच आपल्या देवघरात पिराची अगर पिराच्या चिन्हांची पूजासुद्धा करू नये.
त्यामुळे इतर हिंदू देवदेवतांची कृपा आपल्याला लाभत नाही. आणि तसंच पुढचा महत्त्वाचा नियम म्हणजे गुरु आणि शिष्य यांची एकाच वेळी पूजा करू नये. प्रथम गुरुची पूजा करावी आणि नंतर शिष्याची पूजा करावी. तसंच आपल्या देवांच्या मूर्ती या शोकेसमध्ये चुकूनही ठेवू नयेत. ते देव त्या कुटुंबाचीच शोभा करतात, म्हणून देवांच्या मूर्ती तुम्ही तुमच्या शोकेसमध्ये चुकूनही ठेवू नका. देव हे नेहमी देवघरामध्येच शोभतात आणि म्हणून त्यांची पूजा ही नेहमी देवघरामध्येच केली पाहिजे आणि देव हे नेहमी देवघरामध्येच ठेवले पाहिजेत. तसंच देवघरातील पूजेच्या मूर्त्या या 3 इंचापेक्षा कमी असाव्यात. जास्त उंचीच्या मूर्त्या विसर्जन केल्या पाहिजेत. देवघरातील देवांना माशी लागलेली असू नये. देव भग्न, छिद्र पडलेले, आसन, आयुधे हलत असलेली, चिरा गेलेले, विद्रूप झालेले किंवा पाण्यात टाकल्यावर बुडबुडे येणारे असे देव चुकूनही आपल्या देवघरामध्ये असू नयेत. असे देव जर तुमच्या देवघरामध्ये असतील, खंडित किंवा भग्न झालेल्या किंवा चिरा पडलेल्या देवांच्या मूर्त्या जर तुमच्या देवघरामध्ये असतील तर त्या मूर्त्या ताबडतोब तुम्हाला विसर्जन करायच्या आहेत आणि नवीन मूर्ती त्या जागी तुम्हाला स्थापन करायची आहे. आणि त्याचप्रमाणे अत्यंत महत्त्वाचा नियम म्हणजे बक्षीस मिळालेले किंवा सापडलेले देवसुद्धा आपल्या देवघरामध्ये चुकूनही पूजू नये. त्यांची पूजा केली असता ज्यांनी ते देव दिले आहेत किंवा ज्यांचे ते देव आहेत अशा देवांची पूजा जर आपण केली तर आपण केलेल्या पूजेचे फळ हे त्याच लोकांना मिळत असते ज्या लोकांनी ते देव आपल्याला दिलेले आहेत आणि आपली पूजा ही व्यर्थ ठरत असते. त्यामुळे बक्षीस मिळालेले देव हे किंवा लग्नामध्ये सुद्धा आहेर म्हणून देव हे दिले जात असतात. तर अशा आहेर म्हणून आलेल्या देवांच्या मूर्तीसुद्धा आपल्या घराच्या देवघरामध्ये चुकूनही पूजू नयेत. आणि तसंच आसरा देखील आपल्या देवघरामध्ये पूजू नयेत. आसरांचे शुक्रवारी विधिवत विसर्जन एखाद्या नदीच्या प्रवाहामध्ये करावे. आणि त्याचप्रमाणे देवपूजा करताना पूजा करणाऱ्याचे तोंड हे पूर्वेला किंवा पश्चिमेला असावे किंवा देवांचे तोंड पूर्वेला किंवा पश्चिमेला असावे. उत्तर आणि दक्षिण ही दिशा नसावी. आणि आपले देवघर हे नेहमी आपल्या घरातल्या ईशान्य कोपऱ्यातच असावे. ईशान्य दिशा ही हलकी समजली जाते. देवघर हे नेहमी लाकडाचे आणि सागवानी असावे, ते संगमरवरी नसावे. कारण ईशान्य दिशा ही हलकी तत्वाची दिशा असल्यामुळे संगमरवरी जर देवघर असेल तर पुन्हा तिथे जडतत्व उत्पन्न होते आणि गोष्टी विरुद्ध दिशेने घडण्यास सुरुवात होते. त्यामुळे शक्यतो लाकडी सागवानी देवघर हे आपले असले पाहिजे. त्याचप्रमाणे महत्त्वाचा नियम म्हणजे आपल्या देवघरामध्ये दिवंगत आई-वडिलांचे फोटो हे चुकूनही लावू नयेत. देवावर श्रद्धा असेल तरच देवपूजा करावी. उगीच लोक काय म्हणतील म्हणून देव ठेवू नयेत. आपल्या देवघरामध्ये मृत झालेल्या पूर्वजांचे म्हणजेच आपल्या पितरांचे फोटो चुकूनही ठेवू नये. देवघरामध्ये देवांचेच फोटो आणि मूर्ती ठेवून त्यांचीच पूजा केली जात असते. त्याचप्रमाणे आपल्या देवघरामध्ये कोणत्याच देवाचा रौद्र रूपातील फोटो ठेवू नये. नेहमी देवाचे हसणारे प्रसन्न चेहरे असणारे फोटो आपण ठेवावे.
क्रोधातील फोटो ठेवणं अशुभ मानलं जातं. हसणारे फोटो शुभ मानले जातात आणि असे फोटो आपल्या घरामध्ये सकारात्मकता आणत असतात. म्हणूनच आपल्या देवघरामध्ये आपण क्रोधित देवांचे फोटो हे न ठेवता हसणाऱ्या चेहऱ्याचे फोटो हे ठेवले पाहिजेत. कोणत्याच देवाची तुटलेली मूर्ती किंवा फोटो आपल्या घरामध्ये ठेवू नका. तुटलेली मूर्ती किंवा फोटो घरात ठेवणं अशुभ मानलं जातं. यामुळे वास्तुदोष हा आपल्या घरामध्ये उत्पन्न होतो. तुटलेली मूर्ती किंवा फोटो घरात असेल तर तो आजच काढून टाका. तसंच आपण आपल्या देवघरामध्ये काडीपेटीसुद्धा ठेवू नये. तसंच अंत्यविधीसाठी लागणाऱ्या वस्तूसुद्धा आपण आपल्या देवघरामध्ये ठेवत नाहीत. असं म्हटलं जातं की त्यामुळे तेल, काडीपेटी अशा वस्तू देवघरापासून थोड्या लांब ठेवाव्या. तसंच आपल्याला आपली कुलदैवता आणि कुलदैवत हे माहीत असणं अत्यंत गरजेचं आहे. जर माहीत नसतील तर आपल्याला विविध संकटांना तोंड द्यावं लागतं, कारण आपल्याला माहीत नसल्यामुळे त्यांची पूजाही आपल्याकडनं होत नाही आणि आपल्याला वेगवेगळ्या संकटांना सामोरं जावं लागतं. म्हणून आपल्या देवघरामध्ये आपल्या कुलदैवतांचा एक फोटो किंवा एक मूर्ती असणं आवश्यक आहे. आपण आपल्या देवांना रोज फुले वाहत असतो आणि दुसऱ्या दिवशी ती फुलं सुकल्यानंतर त्यांचे निर्माल्य बनते आणि ते पुन्हा आपण वापरात आणायचे नसतात. असे फुलं, सुकलेले फुलं आपण लगेच काढून टाकायचे असतात आणि ते वाहत्या पाण्यामध्ये म्हणजेच नदीमध्ये प्रवाहित करायचे असतात. पण शिळी झालेली निर्माल्य असलेली फुलं ही चुकूनही आपण तशीच आपल्या देवघरामध्ये देवांसमोर राहू देऊ नये. त्याचप्रमाणे देवांना कधीही एकाच हाताने नमस्कार हा करू नये, यामुळे आपल्याला दोषच लागत असतो. त्याचप्रमाणे आपण देवघरामध्ये जी समई लावतो किंवा निरांजन लावतो त्यात तेल आणि तूप एकत्र घालू नये. तेलाचा दिवा वेगळा आणि तुपाचा दिवा हा नेहमी वेगळाच ठेवला पाहिजे आणि तो तसाच लावला सुद्धा पाहिजे. आपण आपल्या देवघरामध्ये किंवा मंदिरामध्ये जी स्तोत्रे किंवा मंत्रे म्हणतो ती मोठ्या आवाजात म्हणायची, पण जप करताना देवांचे नामस्मरण करत असतो म्हणून ते शांततेत करावेत, कारण नामस्मरण करत असताना ते नेहमी शांततेत केलेलं कधीही चांगलेच असते. देवपूजा करताना आपण जेव्हा देवांना गंध लावतो तर तो गंध करंगळी शेजारील बोटानेच लावायचा आहे आणि आपल्या पितरांना म्हणजेच पूर्वजांना अंगठ्याच्या शेजारील बोटानेच गंध लावायचा आहे आणि स्वतःला मधल्या बोटाने गंध लावावा आणि इतरांना अंगठ्याने गंध लावावा. आपण मारुतीची मूर्ती ही आपल्या देवघरामध्ये पूजत नाही, कारण मारुती हा ब्रह्मचारी आहे, त्यामुळे त्यांची मूर्ती देवघरामध्ये ठेवायची नसते. त्यांची मूर्ती जर देवघरामध्ये ठेवली तर घरातील तिसऱ्या पिढीचा वंश खंडित होण्याची शक्यता असते, म्हणून मारुतीची मूर्ती देवघरामध्ये चुकूनही ठेवू नये. त्याचप्रमाणे आपण आपल्या देवघरामध्ये शिवपिंडही ठेवत असतो, पण आपल्याला अशी शिवपिंड आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे की ज्या शिवपिंडीवर नागही नाही आणि नंदीसुद्धा नाही, अशीच शिवपिंड आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे. आणि त्या शिवपिंडीचा आकार हा अंगठ्यापेक्षा मोठा नसावा आणि शक्यतोवर आपल्या देवघरामध्ये आपण पितळाचेच शिवलिंग, शिवपिंड हे ठेवले पाहिजे. तर अशा प्रकारे देवघरामध्ये पाळावयाचे महत्त्वाचे नियम आपल्या देवघराच्या बाबतीत आपल्याला पाळायचे आहेत. अशा काही गोष्टी आपल्याला चुकूनही आपल्या देवघरामध्ये ठेवायच्या नाही आहेत की जेणेकरून आपल्या घराला देवदोष हा लागू शकतो. हे काही महत्त्वाचे नियम पाळल्याने आपल्या देवघरामध्ये प्रसन्न वाटते आणि आपल्या घरात देखील शांतता राहते. आपल्या घरातील लोक नेहमी आनंदी राहतात. घरात नेहमी देवांचा आशीर्वाद असतो आणि घरात देवांचा वाससुद्धा असतो. देव आपल्या घरात वावरत असतात, त्यामुळे त्यांचे घर आपण नेहमी सुंदर आणि सुशोभित ठेवले पाहिजे. आणि हे सर्व नियम पाळून जेव्हा आपण देवपूजा करू तर आपण केलेल्या देवपूजेचे संपूर्ण फळ हे आपल्याला मिळेल. म्हणून हे सर्व नियम आपण सर्वांनी प्रत्येकाने पाळलेच पाहिजेत. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.